त्यांना लाठीचार्ज करा पाठीमागच्या लोकांना. इतका मारा का त्यांची हड्डी तुटून जाईल. मारा त्यांना. हे खाली बैस. तुझ्या बापाने कधी पाहिला तो कार्यक्रम? हे खाली बैस रे. ए, बैसा खाली.
शिंदे सरकारमधील मंत्री अब्दुल सत्तार नेहमी आपल्या वादग्रस्त विधानाने चर्चेत असतात. यामुळे त्यांच्यावर टीकेची झोड उठते. आता पुन्हा एकदा अब्दुल सत्तार नेटकऱ्यांच्या निशाण्यावर आले. यामागचं कारणही तसंच आहे. एक जानेवारीला सत्तार यांचा वाढदिवस होता. वाढदिवसाचं सेलिब्रेशन धूमधडाक्यात व्हावं यासाठी मंत्री महोदयांनी सिल्लोड शहरात गौतमी पाटील हिच्या डान्सचा कार्यक्रम ठेवला. यासाठी मोठी पोस्टरबाजी देखील करण्यात आली. गौतमीचा कार्यक्रम म्हटल्यानंतर खेड्यापाड्यातून अनेक तरुणांनी सिल्लोड इथे गर्दी केली होती. दरम्यान गौतमीचा कार्यक्रम सुरू होताच तरुणांनी नेहमीप्रमाणे हुल्लडबाजी करत गोंधळ घालण्यास सुरुवात केली. त्यामुळे कार्यक्रम बंद पडला. यावेळी मंत्री अब्दुल सत्तार तरुणांवर चांगलेच भडकल्याचं पाहायला मिळालं. सत्तार यांनी स्टेजवर येत माईक हातात घेत हुल्लडबाज तरुणांवर लाठीमार करा असे आदेश पोलिसांना दिले. इतकंच नाही तर सत्तार यांनी भर स्टेजवरून तरुणांना शिवीगाळ देखील केले. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय.
त्यांना लाठीचार्ज करा पाठीमागच्या लोकांना. इतका मारा का त्यांची गांडची हड्डी तुटून जाईल. मारा त्यांना. हे पहा, हे सर्व लोक मला हाना त्यांना, हाना हाना. हे पोलीसवाले जा पाठीमाग, हाना त्यांना. हे खाली बैस. साल्या, तुझ्या बापाने कधी पाहिला तो कार्यक्रम? तू न- राक्षस आहे का? माणसाची अवलाद आहे, माणसासारखा कार्यक्रम घ्या. जागावर बसून तुम्ही आनंद नाही तर कार्यक्रम चालू होणार नाही, नाही तर कार्यक्रम रद्द केला जाईल. जे बसले कार्यक्रम सुरू होईल, नाही तर कार्यक्रम रद्द केला जाईल. ए खाली बैस रे. ए बैसा खाली. तुझ्या घरी असंच उभं राहतो का? तुझ्या आई वडिलाचा पिक्चर पाहतो का? बैस खाली. हा, यांना दुसरी भाषा कळतच नाही. तुम्ही तुमच्या आई बापा.
या घटनेनंतर अब्दुल सत्तार यांच्यावर टीका होते. महायुती सरकारमधील इतक्या मोठ्या मंत्र्याला भर स्टेजवरून शिवीगाळ करण्याची भाषा शोभते का, असा सवाल सिल्लोड सोयगाव मतदारसंघातील नागरिक उपस्थित करतात.